यांचा दुपार आणि शरद पवार यांची संध्याकाळ आणि राहुल गांधी यांची रात्र ही मोदी आणि भाजप या नावाशिवाय जातच नाही. एवढी मनामध्ये भीती आहे त्यांच्या आणि त्यामुळे रोज नवनवीन प्रकार हे त्या ठिकाणी जनतेसमोर आपल्या भीतीपोटी मांडण्याचा त्यांचा प्रकार आहे. सवाल आहे, भारतीय जनता पक्षाला तीनशे तीन खासदार, देशात सगळ्यात जास्त आमदार, देशात सगळ्यात जास्त नगरसेवक निवडून आणणारा पक्ष आहे. त्यांना डोनेशनमध्ये भाजपला आम्हाला सहा हजार कोटी मिळाले आणि दोनशे चाळीस खासदार ज्या विरोधकांनी निवडून दिले त्यांना चौदा हजार कोटी मिळाले. त्या चौदा हजार कोटीचा संजय राऊत हिशोब देतील का? आणि मग याच्यासाठी पुन्हा कुठली कारवाई झाली तर कोल्हेकुई करू नका. चौदा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च कुठे केले, ते कुठल्या परिवाराने जमवले, त्यात महाराष्ट्रातला कुठला परिवार आहे, दिल्लीतला कुठला परिवार आहे, त्या परिवाराने रिझवलेत का, ते भारताबाहेर नेलेत का, निवडणुकी रोख्याच्या बॉन्डच्या निमित्ताने जमा करून परिवाराच्या बॉन्ड केलेत का, चौकशी होणार आहे.
रोहित पवारांनी असं म्हणलं की लोकसभा निवडणूक भाजपा गुंडांना हाताशी घेऊन करत आहे. रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये अजित पवार काय गुंडांना वाढवत आहेत, देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी काही गुंड जात आहेत, यावर काय?
वर्षानुवर्ष गुंडांचा पक्ष म्हणून रोहित पवार तुमच्या पक्षाचंच त्या ठिकाणी प्रसिद्धी आहे आणि म्हणून तुमच्या पक्षात असलेल्या गुंडांपासून तुम्हाला आता संरक्षण मिळेल असं झाल्यावर तुम्हाला कावीळ पिवळी झाली आणि दुसरीकडे पिवळं दिसायला लागलंय. लोकशाहीच्या महोत्सवामध्ये हरण्याआधीची कारणं सांगण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आपण नीट बघाल तर ईव्हीएमवर अगोदर चोरड, आपण नीट बघाल तर निवडणुकीसाठी दिलेल्या डोनेशनवर ओरड.